बंगळुरूमध्ये एका महिलेच्या घरातून प्रचंड दुर्गंधी येत असल्यानं शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी पालिकेच्या कर्मचाऱ्यांना कळवलं होतं. यानंतरच हा सगळा प्रकार उघडकीस आला. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्रिपर्णा पायक असं महिलेचं नाव आहे. महिलेनं आपल्या पाळीव श्वानाचा आधी गळा दाबला, नंतर धारदार शस्त्रानं गळा कापला. यानंतर तिनं श्वानाचा मृतदेह कपड्यात गुंडाळला, तसेच खिडक्या दरवाजे लावून घेत घर बंद करून पळ काढला. काही दिवसांनी शेजाऱ्यांनी दुर्गंध येत असल्यानं महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना फोन करून याची माहिती दिली. पालिका कर्मचाऱ्यांनी दरवाजा उघडून पाहिला असता त्यांना कुत्र्याचा सडलेला मृतदेह आढळला. त्याचा गळा कापलेला होता. घरात इतर काही गोष्टी सापडल्या, ज्यामधून अघोरी विद्येचा प्रकार झाल्याची शंका बळावत आहे. त्यामुळे अधिकारी त्या दृष्टीनं तपास करत आहेत. घराभोवती अनेक धार्मिक चित्र विखुरलेली होती, ज्यावरून असं दिसून येते की काही प्रकारचे तांत्रिक विधी केले जात होते. घरात दोन जिवंत श्वान होते, ज्यांना भिंतीला बांधून ठेवण्यात आलं होतं. या श्वानांवर बीएमपी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती तक्रारदार डॉक्टर रुद्रेश कुमार यांनी दिली आहे. लॅब्राडोरच्या शवविच्छेदन अहवालात मृत्यू चार दिवसांपूर्वी झाला होता असं दिसून येत आहे. पोलिसांनी महादेवपुरा पोलीस ठाण्यात महिलेविरुद्ध प्राणी क्रूरता आणि संबंधित कलमाखाली गुन्हा दाखल केलाय. हा भयानक गुन्हा काळ्या जादूचा होता की आरोपीची मानसिक स्थिती त्यासाठी जबाबदार आहे, याचा तपास केला जातोय. आरोपी पश्चिम बंगालचे रहिवासी असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय.